श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सज्जन हो, पुरोहित म्हणून जेव्हा एखाद्या यजमानाच्या घरी जातो, पूजा अर्चा असो, वास्तुशांती असो, शंभरापैकी नव्वद तरी यजमानांची एकच तक्रार असते की गुरुजी, घरामध्ये आरोग्य कुणाचंही चांगलं राहत नाही, कुणाला काही ना काहीतरी आजार आहे. त्यांना मग तुम्ही दवाखान्यात जावा, म्हणजे डॉक्टरला दाखवा. दाखवलं, डॉक्टरला दाखवलं, डॉक्टरने गोळ्या दिल्या, तात्पुरतं राहतं, परत सुरू होतं. लहान मुलांना गोळ्या द्या, मोठ्यांनी गोळ्या घ्या, आम्हाला गोळ्या घ्यायचाही कंटाळा आला आहे आणि गोळ्या घ्यायचंही काही नाही आहे. आणि ते औषधांचा इतका भडीमार झाला आहे की ते एका रोगामुळे दुसरा रोग निर्माण होतो, असं होतं की काय. त्यामुळं आमचं आरोग्य चांगलं राहील याकरता काही ते आम्हाला उपाय सांगा. तर त्यावरती मी विचार करून एक चार पाच भागांचे आरोग्यवान भव या नावाची एक मालिका मी तयार करतो आहे. यामध्ये डॉक्टरांची किंवा तुमच्या वैद्यांची औषधं चालू ठेवूनच जे काही मी आता उपाय सांगणार आहे ते ऋग्वेदामध्ये मंत्र असतील, पुराणातले मंत्र असतील, ते सर्व मंत्र हे सिद्ध मंत्र केले आहे ऋषीमुनींनी. परंतु हा मी दावा करत नाही की तुम्ही सगळी तुमची औषधं बंद करा आणि तुम्ही फक्त हेच मंत्र म्हणा. एक गोष्ट लक्षात घ्या की तुमच्या औषधांना, मग तुमचे ॲलोपॅथिक औषध असो नाहीतर आयुर्वेदिक असो किंवा होमिओपॅथिक असो, कोणत्याही पॅथीची औषधं तुम्ही घेतली तरी हे मंत्र चालू ठेवून औषध हे तुम्हीच तुम्ही घ्यायचं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतंही औषध हे बंद करायचं नाही. धर्मशास्त्रानुसार दावा पाहिजे आणि दव्याला मदत करणारा दुवा पण पाहिजे. हा दुवा म्हणजे मंत्रशास्त्राचा उपचार. मग यासाठी काही मंत्र सांगितले, काही तोडगे सांगितले, तर त्यांचा आपण एक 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 पाहून आपण विचार करूया.
काही वेळेला अशा अनेक लहान लहान मुलं असतात की नेहमी ताप येतो आणि दवाखान्यात गेलं की गोळ्या इंजेक्शन दिलं की तात्पुरतं राहतो, पुन्हा महिनाभराने पुन्हा ताप येतो, सारखंच औषध लहान मुलांना चालू होतं. मग त्यासाठी एक उपाय सांगितला शास्त्रकारांनी की ज्या मुलाला किंवा ज्या व्यक्तीला ताप येत असेल त्याच्यासमोर अशी दह्याने भरलेली पूर्ण अशी वाटी ठेवायची. त्या वाटीमध्ये जो कोणी रोगी असेल त्यांनी स्वतःच्या हाताने दोन चिमूट असे मूग घ्यायचे आणि ते मूग त्या दह्यामध्ये टाकायचे. त्यानंतर आजारी माणसाने स्वतः किंवा आजारी माणूस खूपच त्याला चालता येणं शक्य अशक्तपणा असेल तर घरातील कोणी जरी एकाने ती वाटी घ्यायची आणि शंकराच्या देवळामध्ये जाऊन पिंडीवर ते ते दही शिवमंदिरामध्ये जाऊन व्हायचं. समजा जवळ तुमच्या घराजवळ शिवमंदिर नसेल तर कोणत्याही पिंपळाच्या किंवा वडाच्या किंवा उंबराच्या बुंध्यावरती दही ती दही ते दही व्हायचं. त्यावेळेला हृदय लोकांना ब्लड प्रेशर त्रास असतो, रक्तदाब, हृदयविकार असतो, तर त्यांना काय सांगितलं आहे, ओम भुः ओम भुहा ओम स्वहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा मंत्र रोज सकाळी न चुकता किमान चोवीस वेळा तरी म्हणावा. हृदयविकाराच्या कोणत्याही विकारासाठी पांडुरंग हरी विठ्ठल, पांडुरंग हरी विठ्ठल हा एवढा एकच मंत्र जेवढा तुम्हाला दिवसभरात जास्तीत जास्त वेळा म्हणता येईल तेवढा तो म्हणायचा. काही वेळेला अचानक पोटात दुखत असतं, कोण म्हणते ॲसिडिटी झाले किंवा बाहेरचं काय खाण्यात आलं असेल, पाण्यात बदल झाला असेल तर पोटात दुखायला लागतं. तर यावेळेला गोळी कुठून अचानक आणायची, तर त्यावेळेला आपला जो उजवा हात आहे आपल्या पोटावरनं गोलाकार घड्याळाच्या दिशेने असा फिरवायचा, ओम यम नमः ओम यम नमः ओम यम नमः असं म्हणून तुम्हाला जेवढ्या वेळेला शक्य होईल तेवढा हा पोटावरनं हात फिरवला तरी तुम्हाला हळूहळू बोलू वाटायला लागेल. काही लोकांना दमा असतो तर त्यांच्यासाठी नुसता जय राम एवढाच फक्त मंत्र, जय राम जेवढा तुम्हाला शक्य येईल तेवढा तो म्हणायचा. अस्थमा असेल त्यांच्यासाठी फक्त नुसतं म्हणायचं शंकर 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 हा फक्त मंत्र म्हणायचा. आता काही लोकांना दीर्घकालीन आजार असतात, म्हणजे समजा दमा आहे, अंतराळ पडला आहे, अर्धांगवायू झालेला आहे, कॅन्सर आहे, असे मोठमोठे दीर्घ आजार असतात, ते बरेच होत नाही. पण ते बरे होण्यासाठी डॉक्टरांची औषधं चालून ठेवून ठेवूनच हा एक उपाय करता येतो. तो म्हणजे काय, तर शनी अमावस्येला हा उपाय करायचा. समजा शनी अमावस्येला नाही जमलं, काय अडचण आली तर कोणत्या अमावस्येला उपाय करू शकता. तर अमावस्येच्या सायंकाळी रोग्याने जे काही कपडे वापरलेले असतील त्या कपडे वापरल्याच्या अशा दशा काढायच्या, पाच किंवा सात अशा दशा काढायच्या.
त्या दशा कापसामध्ये चांगल्या मिसळायच्या, एक जीव करायच्या आणि त्या कापसाच्या सात वाती लावायच्या आणि त्या सात वाती एका कणकीच्या दिव्यामध्ये त्या ठेवायच्या किंवा पंतीमध्ये ठेवायच्या आणि त्या पंतीमध्ये ते तूप त्या दिव्यामध्ये तूप घालायचं, त्या सात वाती लावायच्या. तो दिवा किंवा पंती जो कोण आजारी माणूस असेल त्याच्यावरनं असं अर्धचंद्राकार ओळायचा, असं एकदा, असं एकदा, असं एकदा, असं एकदा, असं किती वेळा ओळायचं तर सात वेळा ओळायचं. आणि ते जे तूप आहे ते कोणत्याही शंकराच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवायचं. जर तुम्हाला त्यावेळी शक्य झालं किंवा शक्य करा, तो दिवा शांत होईपर्यंत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप करत बसायचा. त्यावेळेला मग सारखी आजारी पडतात. एक आजार झाला की दुसरा, सर्दी खोकला झाला की ताप, ताप झाला की पुन्हा सर्दी खोकला, त्यांचा दवाखाना चालूच असतो. पण त्यांच्यासाठी काय उपाय सांगितला शास्त्रकारांनी, तर एका काशाच्या वाटीमध्ये तूप घ्यायचं, चांगलं पातळ झालेलं तूप पाहिजे. त्या तुपामध्ये त्यांनी त्या आजारी व्यक्तीने असा तूप अशी वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये असा चेहरा बघायचा आणि मंत्र म्हणायचा. समजा त्याला मंत्र म्हणता येत नसेल तर दुसऱ्या कोणी तो मंत्र म्हणायचा आणि तो मंत्र म्हणेपर्यंत त्या काशेच्या वाटीमध्ये आपला चेहरा बघत राहायचा. कोणता मंत्र म्हणायचा? ओम दिव्यांतरिक्ष भूमो वा यन्मे किल्बिषमागतं तत्सर्वं आजसंस्पर्शात् प्रणाशम उपगच्छतो. त्या वाटीतील तेल कणकीच्या दिव्यामध्ये घालायचं, त्यामध्ये पुन्हा सात वाती लावायच्या आणि तो दिवा जवळच्या कोणत्या तरी शिवमंदिरामध्ये नेऊन ठेवायचा आणि तो दिवा चालू असेपर्यंत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप करत बसायचं. हेच का सांगितलेलं आहे, तर ज्या वेळेला तुम्ही तुपाच्या तूप घातलेल्या काशेच्या वाटीमध्ये चेहरा बघता, आपले जे दोन दोष असतात ते सर्व दोष या ज्या वेळेला मंत्र म्हणतात त्या या डोळ्याच्या ठिकाणी एकत्र येतात. आणि ज्या वेळेला आपण हे चेहरा पाहताना मंत्र म्हणतो त्यावेळेला हे सर्व दोष या तुपामध्ये आकर्षिले जातात. आणि हे तूप ज्या वेळेला शंकराच्या मंदिरामध्ये आपण दिवा लावतो त्यावेळेला दिवा जळतो, प्रज्वलित होतो, याचा अर्थ तुमचे दोष हळूहळू हळू शंकराच्या कृपेने कमी कमी होत चाललेले आहेत. तर हा उपाय जर तुम्ही केला तरी मुलं सारखी आजारी पडायची बंद होतील.
कॅन्सर हा एक मोठा रोग सगळीकडे झालेला आहे आणि काही वेळेला पहिल्या टप्प्यामध्ये कळलं तर लवकर बरा होतो, पण काही वेळेला असं होतं की दुसरा ते तिसरा टप्पा आला तरी व्यक्तीलाच कळत नाही की मला कॅन्सर झालेला आहे. मग कुठले तरी एखादे त्रास होतो, म्हणजे जेव्हा तपासणी केली केली तेव्हा डॉक्टरला कळतं की हो या मुला व्यक्तीला कॅन्सर झाला आहे. मग त्याने खूप लोकं घाबरून जातात. त्यावेळेला घाबरून न जाता हा जर उपाय तुम्ही सांगितलेला उपाय केला तर तुम्हाला रोग तुमचा हा कॅन्सर हा रोग बरा होण्यासाठी चांगली मदत होईल. तर काय करायचं, तर रात्री एक लाल मडकं घ्यायचं, मातीचं मडकं, आणि त्या मडक्यामध्ये दही ठेवायचं. रात्रभर ते दही ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते दही काढायचं. त्या दह्यामध्ये दहा तुळशीची पानं दहा तुळशीची पानं कुस्करून रात्री टाकायची आणि त्या तुळशीच्या पानासहितच त्यांना चांगलं रवीने असं घोसळून किंवा हल्ली मिक्सरवर करतात, पण शक्यतो रवीने घोसळलं तर चांगलं. तर रवीने घोसळून चांगलं ताक तयार करायचं आणि ते ताक आजारी माणसाला प्यायला द्यायचं. आणि ते देताना त्या ताकाच्या भांड्यावरती आपला उजवा हात असा ठेवायचा आणि अठ्ठावीस वेळा मंत्र म्हणायचा. कोणता मंत्र म्हणायचा? ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र अठ्ठावीस वेळाला म्हणून ते ताक रोग्याला प्यायला द्यायचं. जेव्हा तुम्हाला शक्य असेल तर हा तुम्ही उपाय केला, वारंवार उपाय केला तरी तुमचा हा रोगाचा प्रभाव हा हळूहळू कमी होईल. म्हणजे डॉक्टरांनी दिलेल्या औषधाला तो रोगी चांगला प्रतिसाद देईल आणि रोग लवकर बरा होईल. अर्धांग वायूने खूप लोकं अंथरुणाला खिळलेली असतात, त्यांच्यासाठी हा उपाय केला तर रोगाचा लवकर निचरा होऊन रोग लवकर जाऊन तो ती व्यक्ती चांगली प्रकारे चालू शकेल, फिरू शकेल. तर एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आणि एकशे आठ वेळेला मी सांगतो तो मंत्र म्हणायचा. कोणता मंत्र आहे? ओम ह्रीं ह्रीं क्लीं क्लीं काली कंकाली महाकाली खपरवाली अमुकस्य व्याधी नाशय नाशय शमनय स्वाहा. आता इथं अमुकस्य हा जो शब्द मी वापरलेला आहे त्या ठिकाणी त्या रोग्याचं नाव घ्यायचं. समजा एखादा सदाशिव नावाचा मुलगा आहे किंवा पेशंट आहे, त्या सदाशिव नावाचा असेल तर असं म्हणायचं, ओम ह्रीं ह्रीं क्लीं क्लीं काली कंकाली महाकाली खपरवाली सदाशिवस्य व्याधी नाशय नाशय शमनय स्वाहा. हा मंत्र म्हणायचा.
आणि असं अभिमंत्रित झालेलं एकशे आठ वेळेला हा मंत्र म्हणून अभिमंत्रित झालेला पाण्याने त्या रोग्याच्या शरीराला मसाज करायचा. म्हणजे हा विधी महिन्यातून फक्त तीन वेळा मात्र फक्त तीन वेळेला करता येतो. तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तीन वेळा फक्त करायचा. फक्त एक काळजी अशी घ्यायची की जो हा मंत्र म्हणणार तो निरोगी असावा, त्याला कोणत्याही प्रकारचे रोग नसावेत, त्या लोकांनी हा मंत्र म्हणावा. त्यानंतर लोकांना झोप येत नाही, काही पण कारण असू शकतं, कामाचं टेन्शन असतं, कर्जाचं टेन्शन असतं, काहीतरी विविध प्रकारे व्याधीमुळे पण झोप येत नाही. तर त्यांनी यामध्ये सांगितलं आहे की उशी जी असते शक्यतो ही कापसाचीच उशी वापरायची. या उशीच्या कापसा जो का उशी आहे त्या कापसामध्ये शमीची पानं मिक्स करायची आणि ते करून तयारच करून घ्यायची. अशी ज्यांना झोप येत नाही त्या गादीवाल्याकडनं शमीची पानं घालून कापूस घालून अशी वेगळी उशी तयार करायची आणि झोपण्यापूर्वी हा मंत्र शमीवरती असा हात ठेवून त्या सॉरी उशीवरती असा मन हात ठेवून मंत्र म्हणायचा. या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र म्हणायचा, हे तुम्हाला शांतपणे झोप लागेल. आता यामध्ये जे काही मी मंत्र सांगितलेले आहेत त्यामध्ये एक काळजीपूर्वक लक्षात ठेवा की ज्या वेळेला हा मंत्र किंवा मंत्राचा विधी असेल त्यावेळेला आठवणीनं तुपाचं निरंजन लावून ठेवायचं. तुपाचं निरंजन लावून ठेवल्यामुळे मंत्राची ताकद ही पाच पटीने वाढते. म्हणजे रोगाचा प्रभाव हा लवकर लवकर हळूहळू कमी होत जातो आणि तुमचं आरोग्य चांगलं सुधारतं. म्हणून हा मंत्र म्हण कुठलाही मंत्र म्हणताना तुपाचं साजूक तुपाचं निरंजन त्यामध्ये दोन वाती लावायच्या आणि ते तुपाचं निरंजन देवासमोर लावून ठेवायचं. मधुमेह, डायबिटीस खूप जागतिक समस्या असल्यासारखी लोकांना वाटते, तसं नाही आहे. परंतु ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी हा उपाय आहे. तुमचे काय असेल डॉक्टरच्या सांगितलेल्या गोळ्या त्या चालूच ठेवा आणि नंतर हा उपाय केल्यानंतर मग तुमची शुगर चेक केल्यावरती तुम्हाला परिणाम नक्कीच जाणवेल. तर एका चांदीच्या किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यावरती असा हात ठेवून एकशे आठ वेळेला हा मंत्र म्हणायचा. ओम सन साम सीम सीम सुम सूम सेम सैम सोम सौम सहा अमृतवर्चस्वे स्वाहा. ते पाणी प्राशन करायचं. ज्या वेळेला तुम्हाला शक्य होईल त्यावेळेला हा उपाय करा. दुसरा उपाय असा आहे की सकाळी अकरा तुळशीची पानं, म्हणजे काय घरी तुळशी वृंदावन असेल त्याची अकरा पानं काढायची आणि ती अकरा तुळशीची पानं उजव्या हाताच्या मुठीमध्ये उजव्या हाताच्या मुठीमध्ये असे धरायचे आणि जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम हा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आणि ती पानं खाऊन टाकायची. निश्चितपणे तुम्ही हा महिनाभर जर तुम्ही प्रयोग केला तर तुमच्या साखरेमध्ये निश्चितच फरक पडलेला तुम्ही दिसेल. तुम्ही अवश्य चेक करून पाहा. श्रद्धा कर श्रद्धापूर्वक हा तुम्ही उपाय करू शकता. गुडघे दुखी असते काही जणांना, थोडंसं चाललं तरी गुडघे दुखतात त्यांचे आणि पायऱ्या उतरता येत नाही, जिना चढता येत नाही, असे खूप लोकांची समस्या असते. खालीच बसता येत नाही अशी किती लोकांची समस्या असते. तर सा गुडघे दुखी आणि सांधे पण दुखतात लोकांचे, त्यांच्यासाठी एक उपाय असा आहे. तर शनिवारी मारुती मंदिरामध्ये जायचं आणि मारुती मंदिरामध्ये जाऊन पण असा मारुती पाहिजे की ज्या मारुतीला शेंदूर लावलेला असला पाहिजे. प्रत्येक मंदिरामध्ये शेंदूर लावलाच असतो असं नाही, तर ज्या मंदिरामध्ये मारुतीला नियमित शेंदूर लावला जातो त्या मंदिरामध्ये जायचं. मंदिरामध्ये जाऊन मारुतीच्या डावा खांदा आणि डाव्या गुडघ्यावरील बरं का, डावा खांदा आणि डाव्या गुडघ्यावरील जो शेंदूर असेल तो थोडासा काढायचा, काढून घ्यायचा. तो शेंदूर घरी आणायचा काढलेला. चांगल्या मालिशचं तेल असेल, तिळाचं तेल असेल, कुठलंही तेल असेल, त्या मालिशच्या तेलामध्ये ते शेंदूर आहे तो चांगला मिक्स करायचा, मिसळायचा आणि तो शेंदूर मिसळल्यानंतर मी सॉरी शेंदूर मिसळतानाच मारुती स्तोत्र म्हणायचं आणि त्यानंतर त्या तेलमिश्रित शेंदुराने गुडघ्याला किंवा ज्यांचा भाग जिथं दुखत असेल, इथं दुखत असेल, गुडघा दुखत असेल, खांदा दुखत असेल, जो काही भाग दुखत असेल त्या ठिकाणी मग असं मालिश करायचं. गुडघा दुखत असेल गुडघ्याला मालिश करायचं, तरी तुमच्या हळूहळू गुडघेदुखी आणि सांधेदुखी थांबू शकतील. दुसरा एक उपाय आहे की अकरा बुधवार हा उपाय करायचा. तर काय करायचा, तर आजारी माणसाने स्वतःच्या हाताने एका कागदावरती मुठभर साखर घ्यायची आणि मुठभर तीळ घ्यायचे, पांढरे तीळ असावे, आणि असे दोन कागद वेगवेगळे ठेवून त्याच्यावरती तीळ आणि काय ठेवायचे, साखर ठेवायचे. दोन अशा वेगवेगळ्या पुड्या बांधायच्या आणि स्वतः किंवा जास्त वृद्ध असल्या तो जाऊ शकत नसेल जास्त बाहेर तर दुसऱ्या कोणीतरी त्या पुड्या मारुती मंदिरामध्ये जाऊन मारुतीच्या पुड्यामध्ये नेऊन ठेवायच्या आणि बजरंगबलीला मारुतीला प्रार्थना करायची, जो काही माझा रोग आहे, जो काही दुखत असेल ती गुडघेदुखी सांधेदुखी लवकर कमी व्हावी म्हणून प्रार्थना करायची.
शस्त्रक्रिया अनेक जणांच्या होतात, बायपास असते किंवा अँजिओप्लास्टी असते, वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया असतात. त्या शस्त्रक्रिया यशस्वी होण्यासाठी शास्त्रकारांनी एक उपाय काय सांगितला आहे, तर ज्या दिवशी शस्त्रक्रिया आहे त्या दिवशी घरामध्ये सकाळी रामरक्षा म्हणावी, ज्याला चांगली म्हणता येत असेल रामरक्षा म्हणावी, किंवा नसेल तर आत्ताच्या काळामध्ये यूट्यूब मिळतं त्यांनी यूट्यूब लावून ऐकावी. आणि अशी रामरक्षेने मंत्रलेली विभूती, म्हणजे रामरक्षा म्हणताना उदबत्ती लावायची आणि किंवा धूप लावायचा आणि ती जी विभूती घ्यायची ती रामरक्षेने वि मंत्रलेली विभूती एका कागदामध्ये बांधायची आणि ज्या ठिकाणी तुमचं ऑपरेशन आहे, शस्त्रक्रिया आहे, त्या दवाखान्यापर्यंत कॉटच्या सभोवताली अशी थोडी टाकायची. अर्थात यासाठी तुम्हाला तिथल्या स्थानिक डॉक्टरची परवानगी, ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरची त्या व्यवस्थापनाची परवानगी घ्यावी लागेल लाग लागेल. जर परवानगी दिली तर ठीक आहे, नाहीतर मग तो तुम्ही रामरक्षासारखी म्हणत राहा, प्रार्थना करत राहा. जर परवानगी दिली तर कॉट भोवती अशी ती विभूती आहे ती श्री विभूती अशी पसरायची आणि थोडी विभूती ही ज्या रोज ज्या ठिकाणी पेशंट ठेवून, कॉटवर ठेवून, बेडवर ठेवून ऑपरेशन करणार आहे त्याच्या उशीखाली थोडीशी ती विभूती ठेवायची. आणि घरात कोणीतरी कायमस्वरूपी तुपाचं निरंजन जोपर्यंत ऑपरेशन चालू आहे तोपर्यंत तेवत ठेवायचं. आता हल्लीच्या काळामध्ये मोबाईलची सोय असल्यामुळं ऑपरेशन झालेलं आहे घरी सांगता येईल तोपर्यंत दिवा असा चालू ठेवायचा. शक्य असल्यास जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर असं अभिषेक पात्र खाली लावायचं आणि मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः हा मंत्र म्हणत त्या शंकराच्या पिंडीवर सारखा अभिषेक चालू ठेवायचा. हा उपाय केल्यामुळे त्यांची शस्त्रीय शस्त्रक्रिया जे का ऑपरेशन आहे ते चांगल्या प्रकारे यशस्वी होईल. आता समजा तुम्हाला काही मंत्र आठवत नाही, काही माहीत नाही, कोणताच उपाय जमत नाही आहे, तर कोणताही आजार, मग तुमचा डायबिटीज असो, बी पी असो, कॅन्सर असो, गुडघेदुखी असो, सांधेदुखी असो, पाय कुठलं ताप येणं असो, सर्दी खोकला असो, कुठलाही आजार लवकर बोर बरा होण्यासाठी अगदी सोपा उपाय तुम्हाला सांगतो. म्हणजे कोणता, तर एक ओंजळभर अशी कोणत्या पण एकाच रंगाची फुलं घ्यायची. लाल फुलं असली तर लाल, पिवळ्या रंगाची पिवळी फुलं, पांढरी असली तर पांढरी फुलं, कोणत्या पण एकाच रंगाचे फुलं घ्यायचे, अशी ओंजळीमध्ये अशी धरायची फुलं आणि ती फुलं जो कोण पेशंट असेल त्या पेशंटच्या अशा ओंजळीमध्ये द्यायची. त्या फुलांना आजारी माणसांचा असा चेहरा स्पर्श करायचा आणि ती फुलं मग तो जो आजारी माणसाचा चेहऱ्याचा स्पर्श केल्यानंतर ती फुलं कुणीतरी एकाने चांगल्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायची. अशा प्रकारे जे शक्य होतील तेवढे उपाय आपल्याला दिलेले आहेत. आजचा काही थोडे उपाय दिलेले आहेत, अजूनही काही मंत्र आहेत, काही तोडगे आहेत. त्यानंतर मंत्र म्हणताना हे उपाय करताना कोणकोणती खबरदारी घ्यायची असते ते आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. आजचा हा भाग आपण जनार्दनाच्या कृष्णाच्या धन्वंतरीच्या चरणी आपण समर्पण करूया. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. त्यातील जेवढे जास्तीत जास्त तुम्हाला ज्याप्रमाणे उपाय तुम्हाला शक्य आहेत तेवढे तुम्हाला उपाय करा. हे उपाय करून तुम्हाला सर्वांना चांगला निरामय आरोग्य मिळावं असे मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. हा भाग तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.